नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 345 जागांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यामध्ये शॉर्टमध्ये मी काही पदे या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी असेल, वरिष्ठ सहाय्यक किंवा कनिष्ठ सहाय्यक या पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. कोणतीही पदवी हे बेसिक क्वालिफिकेशन तुमचं राहणार आहे. डिटेलमध्ये आपण याबाबतची माहिती घेणार आहोत. मात्र पे स्केल सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचा या ठिकाणी प्रत्येक पदासाठी मिळत आहे. विविध पदे भरली जाणार आहेत. एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये त्यांनी दिलेले आहेत. महिलांसाठी किंवा SC ST ला फी घेतलेली नाही. या भरपूर पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स अर्थात BIS यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या Food and Public Distribution Government of इंडियाच्या अंडर येणारं डिपार्टमेंट आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं की यामध्ये जी पदे भरली जाणार आहेत ती ग्रुप ए मधले आहेत, ग्रुप बी मधले आहेत आणि ग्रुप सी मधील विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन्स या ठिकाणी अवेलेबल आहेत किंवा मागवण्यात आलेले आहेत. बघूया आपण पदांची माहिती किंवा कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. बघा, पहिलं जे पद आहे ते ग्रुप ए कॅटेगरीमधलं आहे, जी डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर भरली जाणार आहेत. त्यामध्ये Assistant Director Administration and Finance यासाठी टोटल मित्रांनो जी जागा आहेत त्या एक जागेसाठी भरती होत आहे. लेवल 10चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. Assistant Director Marketing and Consumer Affairs again एका जागेसाठी भरती होत आहे, लेवल 10चा पे स्केल आहे. असिस्टंट डायरेक्टर हिंदी अगेन एका जागेसाठी भरती होत आहे, लेवल 10चा पे स्केल यासाठी सुद्धा पाहायला मिळत आहे. कॅटेगरी वाईज जे दिलेलं विश्लेषण आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढे बघा, या ठिकाणी ग्रुप बी मधील काही पदे आहेत, ज्यामध्ये पर्सनल असिस्टंट यासाठी मित्रांनो टोटल एज जे आहे 30 इयर्स राहणार आहे सर्व पदांसाठी या ठिकाणी या ग्रुप बी मधील पदांसाठी, अर्थात हे एज लिमिट ओपनसाठी आहे. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पर्सनल असिस्टंट टोटल 27 जागा आहेत. असिस्टंट सेक्शन ऑफिसर टोटल 43 जागांसाठी भरती होत आहे. असिस्टंट कॉम्प्युटर एडेड डिझाईन याच्या टोटल एका जागेसाठी भरती होत आहे. 35,400 ते अगेन 1,12,400 हा पे स्केल सर्व पदांसाठी तुम्हाला पाहायला मिळत आहे. ग्रुप सी मधील स्टेनोग्राफरचं पद आहे मित्रांनो, याच्या टोटल 19 जागा भरल्या जाणार आहेत. सिनियर सेक्रेटरी असिस्टंट 128 जागांसाठी भरती होत आहे. तर ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटच्या 78 जागा आहेत. अगेन ही दोन पदे महत्वाची आहेत, ज्यासाठी तुम्हाला लेवल 4चा पे स्केल मिळत आहे किंवा लेवल 2चा पे स्केल मिळत आहे. प्लस एज लिमिट जे राहणार आहे ते 27 इयर्स ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिलेलं आहे राईट साईडला ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो आणखीन जी पदे आहेत, ज्यामध्ये ग्रुप बी मधील टेक्निकल असिस्टंट लॅबोरेटरीचं पद भरलं जाणार आहे. टोटल 27 जागांसाठी भरती होत आहे, ज्यामध्ये मेकॅनिकल, केमिकल, मायक्रोबायोलॉजीच्या जागा आहेत. तर ग्रुप सी मध्ये अगेन सिनियर टेक्निशियनच्या टोटल 18 जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये सुद्धा कार्पेंटर, वेल्डर, प्लंबर, फिटर, इलेक्ट्रिशियनच्या जागा भरली जात आहे.
या व्यतिरिक्त टेक्निशियन, इलेक्ट्रिशियन, वायरमॅनच्या टोटल मित्रांनो एका जागेसाठी भरती होत आहे. अशा टोटल 12 वेगवेगळ्या पदांसाठी आणि 345 टोटल जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. आता मित्रांनो, क्वालिफिकेशन जे आहे ते विविध पदांसाठी वेगवेगळं लागणार आहे. या ठिकाणी जे Notification मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे ते तुम्ही पाहू शकता. काही पदांसाठी या ठिकाणी बघू शकता 3 ते 5 वर्ष एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितला आहे, जी ग्रुप ए मधील पदे आहेत त्या पदांसाठी. या व्यतिरिक्त जी ग्रुप बी मधील पदे आहेत, ज्यामध्ये पर्सनल असिस्टंट असेल त्यासाठी डिग्री प्लस तुमच्याकडे प्रोफिशियन्सी पाहिजे कॉम्प्युटर टेस्टची आणि शॉर्ट हँड टेस्ट सुद्धा तुम्हाला रिक्वायर्ड आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त जे पद भरलं जाणार ते असिस्टंट सेक्शन ऑफिसरचं आहे. यासाठी बॅचलर डिग्री कोणत्याही विषयामधली, कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट आणि क्वालिफाईंग टेस्ट तुम्हाला प्रोफिशियन्सीमधली द्यावी लागणार आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. असिस्टंट कॉम्प्युटर एडेड डिझाईन यासाठी bachelor degree in science with 5 years experience, कॅडमधला किंवा सायन्स कमीत कमी तुमच्याकडे 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त स्टेनोचं पद आहे, ज्यासाठी अगेन बॅचलर डिग्री कोणती आणि कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट, या व्यतिरिक्त शॉर्ट हँड टेस्ट जे असणार आहे ते तुमची होणार आहे. सिनियर सेक्रेटरी असिस्टंट भरपूर जागा आहेत या पदाच्या, यासाठी bachelor degree, qualifying test in computer proficiency, word processing test ज्यामध्ये 2000 key depression in 15 minute, test in spreadsheet on Microsoft Excel, test in PowerPoint, Microsoft PowerPoint या ठिकाणी एक्झाम तुमची होणार आहे. या व्यतिरिक्त ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट यासाठी bachelor degree from a recognized university, computer proficiency test, typing test होईल. टेक्निकल असिस्टंटसाठी वेगवेगळे टेक्निकल नॉलेज तुम्हाला या ठिकाणी क्वालिफिकेशन असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त सिनियर टेक्निशियन आणि टेक्निशियनची पदे सुद्धा भरली जाणार आहेत, ज्यासाठी तुम्ही डिटेलमध्ये Notification मध्ये माहिती घेऊ शकता. यासाठी मित्रांनो, एज लिमिट जर बघितला तर SC STला प्रत्येक पदासाठी 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, हँडिकॅपमध्ये 10, 13, 15 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. पुढे बघा, या ठिकाणी एक्झामिनेशन सेंटर्स महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आहेत तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR region, नंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि नागपूर या ठिकाणी त्यांनी एक्झाम सेंटर्स दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. यासाठी Application फी तुम्ही बघू शकता, जी फी राहणार आहे ते काही पदांसाठी 800 रुपये आहे, जी ग्रुप ए मधील पदे आहेत त्यासाठी, तर ग्रुप बी आणि ग्रुप सी मधील पदांसाठी 500 रुपये फॉर्म फी आहे. ही फी फक्त ओपन OBCच्या मेल कॅन्डिडेटला राहील. SC, ST, handicap किंवा वुमन कॅन्डिडेट कोणत्याही कॅटेगरीमधले आणि BISचे एम्प्लॉय असाल तर तुम्हाला एक्झाम केलेला आहे फी भरण्यापासून विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त ग्रुप सी मधील पदांसाठी एक्स सर्व्हिसमॅनला एक्झाम्शन दिलेला आहे फी भरण्यापासून. या ठिकाणी मित्रांनो, ऑनलाईन Application 9 सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन Application 30 सप्टेंबर 2024 पर्यंत करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. BISच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करून तुम्ही अप्लाय ऑनलाईनच्या अंडर यासाठी अर्ज करू शकाल. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.